स्नेहाच्या दिव्यात तेवते वात तेजाची, वसुबारस म्हणजे पूजा धेनू वासराची. दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या लक्ष्मणाच्या, लक्ष्मण कोणाचा आई बापाचा. दे माय खोबऱ्याची वाटी, वाघाच्या पाठी घाली काठी. हे गाणं ऐकल्या ऐकलं तर आपल्याला पहिल्या दिवसाची आठवण येते. गाईच्या अंगी असणारी उदारता, वात्सल्यता, प्रसन्नता आणि समृद्धी तुम्हाला सर्वांना लाभो हीच सदिच्छा. स्वामी महाराजांना प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. वसुबारस या सणापासून दिवाळीची सुरुवात होत असते. धनत्रयोदशीच्या आदल्या दिवसापासून वसुबारस हा सण साजरा केला जातो. या दिवशी गाई आणि वासराची कृतज्ञता व्यक्त केली जाते. त्याचबरोबर माता लक्ष्मीची कृपादृष्टी नेहमीच आपल्या संगे राहावी यासाठी पूजन विधिवत केले जाते आणि तेव्हापासून दिवाळी या पर्वाला सुरुवात होते. यावर्षी रमा एकादशीचे रमा एकादशीच्या दिवशी म्हणजे सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी वसुबारस हा सण साजरा केला जातो. आपल्या हिंदू धर्मात गाईला मातेचा दर्जा देण्यात आला आहे. धार्मिक मान्यतेनुसार गायीमध्ये तेहतीस कोटी देवांचा देवांचे वास्तव्य आहे. तर मंडळी, यावर्षी वसुबारस आणि रमा एकादशी एकाच दिवशी आले आहे आणि त्यामुळे ही एकादशी अत्यंत शुभ आणि धन समृद्धी आणि वैभवदायक मानली जाते. त्यामुळे आपण ही वसुबारसाची पूजा आवर्जून मांडायची आहे. सगळ्यात आधी तुमच्याकडे वासरू पितांनी गाय असेल तर अशी मूर्ती घ्यायची आहे आणि आपण कशी पूजा करायची ते बघू. तुमच्याकडे जर पितळची असेल तर तुम्ही पितळची पण घ्या, पितळाची असली पितळाची पण घ्या. प्रथम आपण कृष्ण भगवंतांची दुधाने आंघोळ घालून घ्यायची आहे आणि त्यानंतर तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळावरती ही मूर्ती ठेवायची आहे. त्यानंतर आपण त्यानंतर आपण दोन विड्याचे पानं घ्यायचे आहे. त्याच्यावर गणपती बाप्पा म्हणून आपण एक सुपारी ठेवून घ्यायची आहे. तांदूळ घ्यायचे पहिले, त्याच्यावर एक रुपया मी ठेवला आहे आणि त्याच्यावर मी सुपारी ठेवली आहे. सुपारीची पण गणपती बाप्पा म्हणून पूजा करून घ्यायची आहे. नंतर फुलं ठेवून तुमच्याकडे कोणते पण गुलाबाचे, झेंडूचे कोणते पण फुलं जर असले तर ते फुलं खाली ठेवून त्याच्यावर गुलाबाचे फुलं असले तर गुलाबाचे पण टाका तुम्ही. फुलं ठेवून त्याच्यावर आपण गायची मूर्ती स्थापित करायची आहे. मूर्ती स्थापित करून मूर्ती स्थापित केल्यानंतर तिच्यावर पाणी शिंपडून हळदी कुंकू लावून घ्यायचे आहे. तुमच्याकडं कोणते पण फुलं जर असले ना, त्या फुलांनी सजून घ्यायचं आहे. झेंडूचे, गुलाबाचे फुलं ठेवून पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण गाईसाठी घास ठेवला आहे. गवत, हरळ तुम्ही काही पण ठेवू शकता. नैवेद्यासाठी तुम्ही बाजरीची भाकरी आणि गवारीच्या भाजीची गवारीची भाजी असा नैवेद्य तुम्ही दाखवायचा आहे. त्यानंतर तुम्ही गाईच्या कानामध्ये तुमची इच्छा, तुमची जी इच्छा असेल ती बोलायची आहे आणि आणि गाईच्या पाठीवरून पाच वेळेस हात फिरवायचा आहे. आणि हात फिरवलेला खूप चांगलं असतं. दिवे लावून घेतले मी इथे आणि अशा प्रकारे पूजा करून घेतली आहे. ही पूजा खूप सोपी आहे, मनोभावे करायची आहे. अशा प्रकारे आपण गाईची पूजा करायची आहे. हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे गाईला, कृष्ण भगवंतांना आणि गणपती बाप्पा म्हणून जी आपण सुपारी ठेवली होती त्या सुपारीची पण आपण पूजा करून घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे आपण गाईच्या कानामध्ये तुम्ही तुमची प्रार्थना बोलायची आहे. तुमची जी इच्छा असेल ती गाईच्या कानामध्ये सांगायची आहे. तर माझी ही छोटीशी पूजा माहिती तुम्हाला कशी वाटली ते नक्की व्हिडिओमध्ये सांगा आणि कमेंट करा. पूजा खूप सोपी आहे, काहीच नाही याच्यामध्ये, फक्त मनोभावे पूजा करायची आहे. आणि पाटाभोवती रांगोळी पण काढून घ्यायची आहे. त्यानंतर अशा प्रकारे दिवे वगैरे लावून घास ठेवून गाईची पूजा करायची आहे. तर हा व्हिडिओ जर आवडलाच तर नक्की लाईक करा.